आताची सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींची चिंता मिटली, सरकारकडून मोठी घोषणा. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता आता या दिवशी जमा होणार आहे. पाहूया आपण थोडक्यामध्ये माहिती. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं घवघवीत यश मिळवून दिलं होतं. गेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेल्या या योजनेच्या सात हप्त्यांची रक्कम लाभार्थी महिलांना मिळाली आहे. त्यात सरकारकडून नऊ लाखाहून अधिक अपात्र महिलांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा आहे. अशातच फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये लाभार्थी महिलांना लाडक्या बहीण योजनेचे मिळालेले नाहीत. त्याचमुळे महिलांची धडधड वाढली असतानाच आता या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. तर राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना महिला दिनाचं मोठं गिफ्ट देण्यात येणार आहे. कारण सरकारकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या पंधराशे रुपयांचे दोन हप्ते सोबत मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी सरकारच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत भाष्य केलं होतं. आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील याबाबत माहिती दिली आहे. मंत्री आदिती तटकरे म्हणाले, आठ मार्चला महिला दिनानिमित्त महिलांसाठी या सभागृहात विशेष सत्र आयोजित केले जाणार आहे. आठ तारखेला शनिवार असताना देखील हे सत्र आयोजित केले आहे. तसंच सर्वात लाडकी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व महिलांच्या खात्यात जमा करण्यात करणार असल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर याबाबतची प्रक्रिया पाच ते सहा तारखेपासून सुरू केली जाईल आणि आठ तारखेआधी सर्व पैसे जमा होतील असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. मित्रांनो, अशाच ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.